प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, सागर मुक्तासोबत जे काही वागलेला असतो त्यामुळे माधवी त्याच्यावर खूप चिडलेली असते. ती सागरला म्हणत असते की आम्हाला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. मुक्ताने तुमच्यासाठी काही नाही केलं, तिने तुमच्या वाटेवरील काटे वेचले आणि तुम्ही काही केलं तर तुमच्या फुटक्या भूतकाळाच्या काचा तिच्या वाटेवर टाकल्यात. आणि ते ऐकून सागर शर्मेने खाली मान घालतो. तर माधवीला या सगळ्या गोष्टींचा खूप त्रास होत असतो. ती म्हणत असते की जर हे सगळं पुरूला कळलं ना तर तो कसा रिॲक्ट करेल मलाही माहीत नाही, कारण मुक्ता पुरूचा जीव आहे आणि माझा अभिमान आहे. खरं तर मुक्ता माझ्यावर गेली आहे या गोष्टीचा मला खूप अभिमान होता आणि अजूनही आहे, पण तिने फक्त तुमच्यासाठी निस्वार्थीपणे सगळ्या गोष्टी केल्या, तिच्या लिमिट क्रॉस केल्या, ती माझ्याही पुढे निघून गेली आणि तुम्ही काही केलं तर तिचंच मन दुखावलं. आमची कधीच अशी अपेक्षा नव्हती की तुम्ही तिच्यावर प्रेम करावं, पण मग प्रेमाचं नाटक तरी कशासाठी करायचं? आणि ते ऐकून सागरला खूप वाईट वाटतं. माधवी त्याला सांगत असते की तुम्ही मुक्तासोबत जे काही वागला आहात ना ते खरंच खूप चुकीचं आहे. मुक्ताने तुमच्यासाठी तुमच्या घरच्यांसाठी जे काही केलं ते एकदा तरी तुम्ही आठवायचं ना. तुमच्या बहिणीची इज्जत राखण्यासाठी तिने स्वतःचे दागिने विकले आणि त्यावेळी तुमच्या आईने तिला घराबाहेर काढलं, पण तरीही माझी मुक्ता एका शब्दाने काही बोलली नाही आणि तुमचा जीव आदित्यमध्ये अडकला आहे हे जेव्हा तिला समजलं तेव्हा तिने आदित्यला तुमच्याजवळ आणण्यासाठी, त्याच्या मनातील तुमच्याविषयीचे गैरसमज मिटवण्यासाठी तिच्या जीवाचं रान केलं. आणि हे सगळं काही ऐकून सागर शर्मेने खाली मान घालतो. तर दुसरीकडे सावनीला सतत आदित्यमध्ये झालेला बदल जाणवत असतो. तिला सतत आदित्यचं वागणं आठवत असतं आणि त्याचवेळी हर्षवर्धन त्या ठिकाणी येतो. तो प्रेमाने सावनीला मिठी मारतो आणि तिला म्हणतो की सावनी, आपल्या दोघांमध्ये एक गोष्ट कॉमन आहे आणि ती कोणती माहिती आहे का तुला? आपण एकमेकांना केलेलं प्रॉमिस पूर्ण करतो आणि ते प्रॉमिस पूर्ण करण्यासाठी आपण इकडचं जग तिकडे करायलाही मागे पुढे बघत नाही. आणि मग त्यानंतर तो सावनीला म्हणतो की मी तुला सांगितलं होतं ना, ज्या दिवशी तू त्या पेपर्सवर सागरच्या सह्या घेऊन येशील त्या दिवशी मी तुझ्यासोबत लग्न करेल. आणि मग त्यानंतर त्याने सावनीसाठी बनवून घेतलेली डायमंड रिंग तो तिला दाखवतो आणि ती रिंग बघून तर सावनीला आश्चर्याचा मोठा धक्काच बसतो. तर हर्षवर्धन म्हणत असतो की ही रिंग मी तुझ्यासाठी स्पेशली बनवून घेतली आहे, मला माहीत होतं की तू माझं काम नक्की पूर्ण करशील. आणि ते ऐकून सावनीला काय उत्तर द्यावं ते कळत नाही. ती खूप घाबरलेली असते आणि बाजूला निघून जाते. त्यामुळे हर्षवर्धन तिला विचारतो की काय झालं, पेपर्सवर सह्या झाल्या आहेत ना? आणि त्यावर सावनी सांगते की हो हर्ष, आपण ठरवल्याप्रमाणे सागरने त्या पेपर्सवर सह्या केल्या होत्या, मात्र त्यानंतर एक गडबड झाली. त्यावर हर्षवर्धन विचारतो की नेमकं झालंय काय? आणि मग सावनी त्याला सांगते की सागरने त्या पेपर्सवर सह्या केल्या होत्या, मात्र आदित्यने ते पेपर्सच फाडून टाकले. आणि ते ऐकून हर्षवर्धन मोठमोठ्याने हसायला सुरुवात करतो आणि ते बघून सावनी अजून घाबरते. तर दुसरीकडे माधवी सागरला म्हणत असते की तुम्ही आमच्या मुक्तावर प्रेम करावं अशी आमची कधीच अपेक्षा नव्हती, पण मग तुम्ही प्रेमाचं नाटक तरी कशासाठी केलं? तिचा पुन्हा एकदा विश्वासघात झाला. पण माझी मुक्तासुद्धा खरंच वेडी आहे. पुन्हा पुन्हा विश्वासघात होऊनसुद्धा ती नव्या उमेदीने नवीन माणसावर विश्वास ठेवते. त्यावर सागर काही बोलणार इतक्यात माधवी म्हणते की सागरराव, तुम्ही प्लीज खरंच काही बोलू नका. आत्तापर्यंत मला असं वाटत होतं की तुम्ही उद्धट आहात, दारुडे आहात, मात्र तुम्ही खोटारडे आहात असा मी कधीच विचार केला नव्हता. मात्र आज तुम्ही मुक्तासोबत जे काही वागला आहात ना त्यावरून ते सिद्ध झाले. आणि मग त्यानंतर ती बाजूला जाऊन बसते. तर सागर हात जोडून तिची माफी मागतो. तो म्हणतो की आई, मी जे काही केलं आहे ते मला मान्य आहे, पण प्लीज मला एक संधी द्या. आणि मी जे काही केलं ना ते मी मुद्दाम नाही केलं. मी त्यावेळी आदित्यला थांबवण्याचा प्रयत्न करत होतो आणि त्या सगळ्या नादात मी काय बोलून गेलो माझं मलाच सुचलं नाही. आणि मग तो रडतच माधवीसमोर हात जोडतो. तर त्याची ती अवस्था बघून माधवीलासुद्धा वाईट वाटतं. तर दुसरीकडे हर्षवर्धन सावनीवर खूप चिडलेला असतो. तो विचारतो की त्या आदित्यने पेपर्स का फाडले? आणि त्यावर सावनी त्याला सांगते की सगळं काही माझ्या कॅल्क्युलेशनप्रमाणेच घडत होतं. सागरने न बघताच त्या पेपर्सवर सहीसुद्धा केली होती, पण त्यानंतर आदित्यने अचानक पेपर्स फाडून टाकले. त्याने मला सांगितलं की मला पप्पांना कोणतीही शिक्षा द्यायची नाही, मी माझ्या पप्पांना खाली पडलेलं बघू शकत नाही. आणि ते ऐकून हर्षवर्धन तर खूप चिडतो. तो म्हणतो की माझे पप्पा, हे सगळं त्या आदित्यच्या तोंडून कसं काय आलं? तुझं लक्ष कुठे होतं हे सगळं होत असताना? आणि त्यावर सावनी म्हणते की मी तिथेच होते, पण हे सगळं कधी आणि कसं घडलं माझंच मला कळलं नाही. आपल्यासोबत असणारा आपला आधी कधी आपल्या विरोधात गेला खरंच मला कळलं नाही. तर दुसरीकडे सागर सोसायटीच्या बाहेर येऊन बसलेला असतो आणि तितक्यात मुक्ता त्या ठिकाणी येते. सागर लगेच तिच्या जवळ जातो आणि तिला विचारतो की तुम्ही कुठे गेला होतात? तुमचा फोनही घरीच राहिल्यामुळे घरातील सगळेजण घाबरले होते. मला तर असं वाटलं की माझ्यावर रागवून तुम्ही घर सोडून गेलात. पण मुक्ता त्याच्याशी काही न बोलता सरळ आतमध्ये जाण्यासाठी निघते, पण सागर तिला थांबवतो. तो पुन्हा पुन्हा मुक्ताची माफी मागत असतो, पण मुक्ता म्हणते की मला काहीही होत नाही आहे, मुळात मी तुमची कोणीही लागत नाही, त्यामुळे तुम्ही जे काही वागलात त्याचा मला त्रासच होत नाही. आणि ते ऐकून सागरला खूप वाईट वाटतं.
तर मुक्ता हसून म्हणत असते की एक गोष्ट माझ्या लक्षात आली आहे की समोरच्याची इच्छा, समोरच्याचं सुख आणि आपलं मन कधीच एकत्र जपता येत नाही. आणि मग त्यानंतर ती तेथून निघून जाते. तर सागर मनाशी म्हणत असतो की मुक्तांना माझा रागही आला नाही, हे सगळं काही आता रागाच्या पलीकडे गेलं आहे. त्यांनी आदित्याला माझ्या जवळ आणलं आणि मी मात्र त्यांना माझ्यापासून दूर लोटलं. तर दुसरीकडे सावनी हर्षवर्धनला समजवण्याचा प्रयत्न करत असते की हे सगळं काही त्या मुक्तामुळे झालं आहे. तिच्याच काउन्सिलिंगमुळे आदित्य त्या सागरला पुन्हा पप्पा मानायला लागला, त्याच्यात हा बदल घडला, मी त्या मुक्ताला सोडणार नाही. तर हर्षवर्धन तिला सांगतो की तुला जे करायचं आहे ना ते कर, पण आता एक गोष्ट लक्षात ठेव की ही संधी आपल्या हातून गेली आहे. पुढे तो असंही म्हणतो की जेव्हापासून ती मुक्ता सागर कोळीच्या आयुष्यात आली आहे तेव्हापासून त्याच्यासोबत सगळं काही चांगलं घडतंय आणि सगळं बॅड लक माझ्या नशिबात आले. आणि ते ऐकून सावनी चिडते. ती म्हणते म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, मी बॅड लक आहे का? आणि त्यावेळी हर्षवर्धन तिला सांगतो की या शब्दात माझ्याशी बोलायचं नाही, मी तुला आधीच सांगून ठेवतोय. आणि मग तो रागात तेथून निघून जातो. तर सावनी रडतच म्हणत असते की मुक्ता, मी तुला आता सोडणार नाही. दुसरीकडे मुक्ता घरात जाते, पण तिला सतत सावनी जे काही बोललेली असते तेच आठवत असतं. त्यानंतर ती तिच्या रूममध्ये जाते, मात्र कपाटात सागर ज्यावेळी आदित्यसाठी जोकर बनलेला असतो तेव्हाचा प्रसंग आठवतो आणि मग त्यानंतर ती त्या कपाटामध्ये असणारं तिचं सगळं सामान, तिच्या साड्या पुन्हा एकदा बॅगमध्ये भरून ठेवते. हे सगळं काही करताना तिला खूप त्रास होत असतो. त्यानंतर ती किचनमध्ये जाते. ती जेवणाची तयारी करत असतानाच सागर त्या ठिकाणी येतो. तो मुक्तासमोर हात जोडून उभा राहतो, पण मुक्ता रागातच त्याच्याकडे बघते आणि एकही शब्द बोलत नाही. तर सागर सतत तिच्या पुढे मागे करत असतो, तिची माफी मागत असतो, पण मुक्ता त्याकडे लक्षच देत नाही. त्यानंतर सागर कान पकडून तिच्यासमोर उभा राहतो, पण तरीही मुक्ता त्याच्याकडे बघत नाही. आणि मग त्यानंतर सागर पुन्हा एकदा मुक्ताला हात लावतो, त्यामुळे मुक्ता रागातच त्याच्याकडे बघते, पण तिला सागर दिसत नाही, कारण तो गुडघ्यांवर बसलेला असतो आणि कान पकडून मुक्ताची माफी मागत असतो. आणि मग त्यानंतर तो मुक्ताला म्हणतो की प्लीज झालं गेलं ते आपण सगळं विसरून जाऊ आणि नव्याने सुरुवात करू, प्लीज मला माफ करा. पण मुक्ता त्याचं काही ऐकून घेत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत, रात्री उशीर झालेला असतो तरीही सागर घरी काही येत नाही, त्यामुळे सगळेजण काळजीत पडतात. त्यातच त्याचा फोनही लागत नसतो, त्यामुळे त्यांची काळजी अजूनच वाढते. तर दुसरीकडे सागर खूप दारू पिलेला असतो आणि रस्त्यावरच बसलेला असतो. मुक्ताचा फोटो तो बघत असतो आणि तितक्यात काही गुंड मावाली त्या ठिकाणी येतात आणि मुक्ताचा फोटो बघून ते तिच्यावर कमेंट करू लागतात, त्यामुळे सागर चिडतो. मग त्यावेळी त्यांची खूप भांडणं होतात आणि ते गुंड सागरलाच मारतात. तर दुसरीकडे मुक्ताला असं वाटतं की कदाचित सागर सावनीकडे गेला असेल, त्यामुळे ती तिकडे जाते.
पण सागर त्या ठिकाणी नसतो आणि सावनी मुक्ताला असं सांगते की सागर हे सगळं काही मुद्दाम करत आहे, तू त्याला माफ करावं म्हणून. त्यामुळे मग मुक्ताचा सागरवरील राग अजून वाढतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.